रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
बोबलादी व उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील मठाचे मठाधिपती आप्पाजी हिरेमठ यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. बोबलादी व उमराणी मठाचे मठाधिपती आप्पाजी हिरेमठ यांचा वाढदिवस कर्नाटकातील आतनी येथील अनाथ आश्रमामध्ये अनाथ मुलांच्या उपस्थितीत अनाथ मुलांना शुद्ध शाकाहारी जेवण व खाऊ वाटप करून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आप्पाजींना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री जय हनुमान सोसायटीचे सचिव संगोंडा बिराजदार, माजी सोसायटीचे चेअरमन मल्लिकार्जुन बिराजदार, परशुराम मुरगुंडी, सुरेश बेळूर, विनोद कैकाडी, काडाप्पा बिराजदार, इरगोंडा पाटील, RM माळी, जकू उमराणी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आप्पाजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. Happy birthday, dear Appaji. Happy birthday to you. May the
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.